महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेची एक महत्त्वाची बैठक नुकतीच मुंबई या ठिकाणी शनिवारी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय श्री जमो अभ्यंकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील तालुका पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या व मुंबई उर्दू विभागाच्या नियुक्त्या या महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना प्रांताध्यक्ष व अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय अभ्यंकर साहेब यांच्या आदेशानुसार व Shivsena उपनेते अनिल भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षक सेना नगर जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे यांच्या अथक प्रयत्नांतून करण्यात आल्यात. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना प्रांताध्यक्ष श्री अभ्यंकर साहेब, राज्य समन्वयक श्री नितीन चौधरी, प्रादेशिक सचिव श्री मुकेश शिरसाट, मुंबई विभागाचे अध्यक्ष श्री अजित चव्हाण, मुंबई विभागाचे सरचिटणीस श्री दिनेश गायकवाड, अहमदनगर जिल्हा प्रमुख श्री अंबादास शिंदे, उपाध्यक्ष श्री अरविंद नाईक, ज्युनियर कॉलेज विभागाचे अध्यक्ष श्री विशाल बावा, कार्याध्यक्ष श्री जगदीश भगत, उर्दू विभाग प्रमुख इलियास शेख, श्री यादव सर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
असं आहे की जर समजा संघटना तुमची मजबूत असली तर त्या शिक्षणाधिकाऱ्याला त्यांच्या पातळीवरचे जेवढे प्रश्न आहेत ते नक्की सोडवण्याकरता तुमची संघटना भाग पाडते. काही कामं सुरू आहेत. तुम्ही जर या ठिकाणी सक्षमपणे नेतृत्व निर्माण केलं आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवले, कारण प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे, त्यावर लोकांचा विश्वास असतो. त्यांनी लक्षात ठेवावं की तुमचे प्रश्न आता सुटू शकतात. शासन आपलं आहे, शासनाने हे मान्य पण केलं आहे. विश्वास बसू शकतो की आता शिवसेनेचं शासन आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आपल्या समवेत असल्यामुळे या संस्थांमध्ये तुम्हाला आता प्रवेश.
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, मुंबई.